चालतं. बोल इकडे बघ.
हाय कर हाय.
हाय कर इकडे.
हाय करो हाय.
आणि हो दादा, चंदू दादा. तरी हय मस्तपैकी झाली. हे बघा, हे नुसते चुरून दिसतं जेवढे दिसतात ते. काकी बाजा नडता जास्वंदीकडे. काम चालू आहे. चिकन म्हणतोय आणि इकडे रस्सा. इकडे आपलं काम चालू आहे.
आम्ही आमच्या वाघोबाची राखण दिली.
हा.
चला.
टाटा. टाटा. चला येतो. ए रुद्र.
हा. चल आत्या हो.
चला पाहुण्यांनो.
बाय बाय दादा.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आमच्याकडे आत्या येणार आहे, मोठी आत्ते, चंदूदादा, वहिनी आणि रुद्रांश येणार आहे. सो आज राखण द्यायची आहे आत्याची आणि आज ती येते, वाघोबाला राखण द्यायची आत्याची. आणि ते चला तर मित्रांनो, आता राखण देऊया.
नाही, सरकारी दवाखान्यात हाय कर, हाय कर, हाय कर दादाला, काकाला हाय कर.
दे. असं कर, असं असं कर, असं कर. हाय रुद्र, कर कर.
1 2 बोलून दाखव. 1 2 3 1 2 3 म्हणतात आपण 10 पर्यंत.
शे, तो बियालो आता.
मग मम्मा दाखव मला बोल.
चालतं. आवाज टक्कन. तो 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 ट्रॅक्टर बघता, तो ट्रॅक्टर, हो ट्रॅक्टर दिसता.
ट्रॅक्टर लावलाय.
बोल इकडे बघ.
हाय कर हाय. हाय करो हाय कर.
हाय कर इकडे. नाही नाही, तेवढं तो एकदम हे नाही हा.
परकी वाटत ना.
आत्ते आणि आता आणि हो दादा, चंदू दादा. तिकडचे एका दोनच झाली, हय मस्तपैकी झाली. सो आता बघू आता ती काय करता ती. आणि हो बघा चुरून केवढे मोठे होतात ते बघा मस्तपैकी. ते चुरणाची भाजी पण खातात ना गे. हे बघा किती चुरून लावले ते बघा. मी काय म्हटलं, काकां चुरून सगळीकडे लावलेले आहेत म्हणून. हे बघा, हे नुसते चुरून दिसतात जेवढे दिसतात ते तुमका. हे बघा, आणि चुरणाची एक दिवशी भाजी बनवू गई, काकीक सांगू गई काय म्हणतात ते बघूया. आणि बघा चुरून मस्तपैकी. हे आमचा कलाम, हो सोनचापो. आणि ह्या ह्याच्यात नाव आहे जरा कमी झाली, दोनच झाका झाली, बाकी नाही. दोनच झाका फक्त उगावली, हे जरा कमी झाली, पण बघूया कसं काय आता. आणि जास्वंद खाल्ल्यान त्या दिवशी जास्वंद खाल्यान त्या दिवशी आमची येणार काय करूया त्याका. आणि ते बघा, हे बघा, कढीपत्तो. हो बघा, असं दिसलं की समजा सगळा हिरवा हिरवा दिसता सगळ्यांना. आणि अबोली काकी बाजूला नडता जास्वंदीकडे, ती जास्वंद.
उडे मोकळे करतोय जरा.
आणि हे बघा, इकडे आपला करून झाला, पूर्ण साफ वगैरे करून झाला. हे बघा सगळी घाण वगैरे. तो बघूया आता पप्पा हे काहीतरी साफ तरी वाटतं.
केस जाळून काढतो केस. चामडा काढत नाही ना, म्हणून केस काढला.
या गांजू आणि या तंगडी आणि हे बघा, बाकी सगळं झालेलं आहे आपल्या. आणि आता पप्पा साखर चालले आहेत ऑलमोस्ट आणि बाकी तिकडे साफसफाई चालू आहे. सो चला बघूया साफसूफ कसं किती वाजता आता मटणाचा. सामान नीट करूचं काम चालू आहे. आता कॅमेरा चालू केला तर बंद केलेला आहे त्यांना.
रुद्रा, ए रुद्रा, ए रुद्रा.
नाही, लक्ष नाही, काहीतरी पावसाचं लक्ष त्याचं.
पाऊस आला ना? पाऊस आला, पाऊस आहे. आई आहे.
पाऊस पण पडता जरा वाईच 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 वाईच. चिकन म्हणतात आणि इकडे रस्सा. इकडे आपलं काम चालू आहे.
भजन.
अरे पाच.
आता बसला जेव घे बघा, बसले जेव. हे रुद्र बघ.
जेवायला.
आम्ही आमच्या वाघोबाची राखण दिली.
<laughs> हा, सगळे जेवायला बसले सगळे.
बाय बोलायला
चलो.
बाय.
टाटा.
टाटा, चला येतो.
ए रुद्र शे.
टाटा कर रुद्रा, टाटा कर.
Bye
Tata Tata, Bye bye.
bye. चला.
चल आत्ते.
हाय हाय, ये बरं.
हां
चल नित्या.
हा
हो, चला चला वहिनी, सावकाश जावा.
हो.
चल.
हा चल आत्या.
बोला तो.
हो
हाय हाय.
चला.
बारकं बरे आहेत ना?
होय. चल येतो.
हा हा.
हो, चला चला.
काय आपण व्हिडिओ करता काय?
हो हो, आम्ही आता चाललो ना.
हो.
चला.
चल आत्ते,
हा.
चला पाहुण्यानो.
बाय बाय दादा.
चला आता आत्या वगैरे गेली आपली आणि आपण आता घरी जाऊ. नमस्कार मित्रांनो, असेच जर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.